नमस्कार विद्यार्थी मित्रांनो इयत्ता दहावी विषय कॉम्प्युटर प्रकरण नंबर सहा कॅल्सिमा डेटा एडिटिंग आणि फॉर्मॅटिंग अगोदरचा जो पाठ होता प्रकरण नंबर पाच तो संपूर्ण कॅल्सिनो परिचय म्हणजे कॅल्सिचा परिचय तुम्हाला त्या पाठामध्ये माहीत पडलाच असेल त्यानंतर पुढचा टॉपिक होता प्रकरण नंबर सहा मध्ये घेण्यात आलेला आहे કેલ્સિમા ડેટા નું એડિટિંગ અને ફોર્મેટિંગ કેલ્સિમ મશા પ્રકાર જો એડિટિંગ અને ફોર્મૅંગ કશા પ્રકાર કરે ત્યાં કઈ ઓએમઆર ચાલ બગુયા પ્રશ્ન ક્રમ નંબર એક નીચેનામાંથી કઈ કાર્યરીતિટાને ચોક્કસ ક્રમમાં જેમ કે ચઢતા ક્રમમાં કે ઉતરતા ક્રમમાં ગોઠવવાનું કાર્ય કરે છે ઓપ્શન દિલે આપણે ચાર ઓપ્શન तुमच्या बोर्डाच्या परीक्षेत सुद्धा याच प्रकारे पन्नास ओएमआर तुम्हाला दिलेले जातील आणि त्या पन्नास OMR मध्ये प्रत्येक प्रश्नाच्या चा खाली चार ऑप्शन असतील त्यापैकी एक जे ऑप्शन असेल ते खरं असेल आणि ते तुम्हाला व्यवस्थित रीतीने टीक करायचे असेल तर या ठिकाणी परत चार ऑप्शन दिलेले पहिला प्रश्न वाचला आपण तर त्याचे ऑप्शन ऑप्शन ए डेटा फॉरमॅटिंग ऑप्शन बी डेटा व्हॅलिडेशन ऑप्शन सी डेटा फिल्टरिंग आणि ऑप्शन डी डेटा सॉर्टिंग तर कधी असा प्रश्न आला चढता क्रमांक क्रमांक जसं की ए टू झेड किंवा झेड टू ए पर्यंत आपल्याला कोणतीही डेटाला शॉर्ट करायचे असेल शॉर्ट करायचे असेल तर प्रश्नामध्येच उत्तर आहे डेटा शॉर्टिंग ओके प्रश्न क्रमांक नंबर दोन सेल फक्त तारीखच दाखल कर

वैलिडेशन दूर करे छे तर या प्रश्न परत वाचला बघा नीचे न वाती कयो विकल्प जारे पसंद करवामा आवे कोणता ही विकल्प जर आपण पसंद करतो बराबर त्यारे बद्दा डेटा वैलिडेशन दूर करे छे तर ऑप्शन आहे आपल्या समोर चार परत डिलीट फॉर्मेटिंग ऑप्शन बी डिलीट ऑल ऑप्शन सी મ્યુલા અને ઓપ્શન ડીલીટ ફોર્મ્યુલા જોટા વેલિડેશન હોતો બરોબર પ્રશ્ન ક્રમાંક નંબર ચાર કઈ સગવડથી આપણે એક કરતા વધારે જગ્યાએથી કોઈ શબ્દ બદલી શકીએ છીએ બરોબર कॅल्सीच्या म्हणजे या प्रोग्रामच्या मदतीने जर आपण कोणताही एक डेटा आपण घेतला तर तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ठेवता येऊ शकतो तर त्यासाठी कोणत्या ऑप्शनचा उपयोग होतो ऑप्शन ए फाइंड अँड रिप्लेस ऑप्शन बी फक्त रिप्लेस वडे ऑप्शन सी कॉपी वडे ऑप्शन डी प्रिव्हि आदेश थी तर उत्तर आहे फाइंड अँड रिप्लेस पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नंबर पाच पेज प्रियू, तर ऑप्शन ऑप्शन सी हेडिंग आणि ऑप्शन डी आपला तमाम विकल्प उत्तर आहे आपे तमाम विकल्प या प्रकारचा प्रश्न जर कधी आला तर व्यवस्थित रि वाचायचं आणि मोस्ट ऑफली उत्तर आपलं तमामच असतं

કેલ્શિયમમાં મદદ મેળવવા માટે નીચેનામાંથી કઈ ફંક્શન સી નો ઉપયોગ કરવામાં આવે છે મદદ મેળવવા માટે ઓપ્શન એપ્શન બી એફ ટુ ઓપ્શન c એફ ફોર અને ઓપ્શન ડી વન ડેટાને ચોક્કસ ક્રમમાં ગોઠવવા માટે ની ક્રિયાને શું કહે છે ડેટાને ચોક્કસ ક્રમમાં ગોઠવવા માટેની પ્રક્રિયાને શું કહે છે ઓપ્શન a शॉर्टिंग ऑप्शन बी सर्चिंग ऑप्शन सी फिल्टरिंग आणि ऑप्शन डी व्हॅलिडे तर उत्तर आहे शॉर्टिंग बिन जरुरी डेटाने गाडीने दूर करण्याची प्रक्रियाने शू तर प्रश्न व्यवस्थित रीत वाचायचं प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर मिळत असतं ऑप्शन ए शॉर्टिंग ऑप्शन बी सर्चिंग ऑप्शन सी फिल्टरिंग आणि ऑप्शन डी व्हॅलिडेटिंग उत्तर आहे फिल्टरिंग प्रश्न क्रमांक शेवटचा प्रश्न आहे आपला मान्य दाखल करवानी ऑप्शन ए शॉर्टिंग ऑप्शन बी सर्चिंग ऑप्शन सी फिल्टरिंग आणि ऑप्शन डी व्हॅलिडेटिंग फक्त मान्य डेटा नेच दाखल करवानी प्रक्रियाने व्हॅलिडेटिंग तर अशा प्रकारे आपले एकूण या पाठाचे दहा ओएमआर होते पाठ क्रमांक नंबर सहा कॅल्सिमा डेटा एडिटिंग आणि चे एकूण दहा प्रश्न आपण बघितले आता नमस्कार